नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. puranpoli बनवताना तुम्ही जर चणा डाळ शिजलेलं पाणी टाकून देत असाल तर त्यापासून आपण कटाची आमटी एकदम झणझणीत चमचमीत अशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता ही आमटी एकदम झटपट तयार होते आणि खाण्यासाठी चमचमीत आणि एकदम झणझणीत अशी लागते. तर तुम्ही देखील puranpoli येत्या होळीला बनवणार असाल तर त्यासोबत ही कटाची आमटी नक्की बनवून पहा आणि एकदा माझ्या पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आजच्या या चमचमीत अशी रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये चार ते पाच चमचे पांढरे तीळ आणि जिरं घेतलेलं आहे. हे पांढरे तीळ आणि जिरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण आणि आलं घालून घेणार आहोत. तीळ आणि जिरं चांगलं भाजून घ्यायचं. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेऊयात. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये खोबरं घालून घेणार आहोत. तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं घालून त्यानंतर यामध्ये घालू शकता. खोबरं आपण भाजून घेतलेलं नाहीये, तसंच ओलं खोबरं वापरून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता आपण झाकण लावलेल्या मिक्सरमध्ये बारीक याचा मसाला तयार करून घेणार आहोत. आवश्यकता लागेल तेवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता याचा कलर. आता आपण आमटी करण्यासाठी घेऊया. त्यासाठी कढईमध्ये घेऊया तीन ते चार चमचे तेल. तेलाचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या अनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये घालूया तेल चांगलं गरम झालं पाहिजे. अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं चांगलं फुललं पाहिजे, त्यानंतरच या आमटीला चांगली चव येणार आहे. आणि या आमटीमध्ये एक सिक्रेट पदार्थ कोणता वापरायचा जेणेकरून या आमटीला मस्त अशी चव येईल, तो देखील आपण पुढे पाहणारच आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसूण चांगली याचा कलर चेंज झाला पाहिजे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. आता यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पाने चांगली हिरवीगार असली पाहिजे. आता याला एका दोन मिनिटभर चांगले परतून घेऊयात. लसूण खूप करपवायची नाही, अगदी याचा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे. याला एखाद दोन मिनिटभर परतून झाले की आपण यामध्ये पावडर मसाले घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला घालूयात पाव चमचा हळद आणि चवीपुरते लाल तिखट. लाल तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे लाल तिखट घरगुती लाल तिखट आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही वे-, आपली रेड चिली पावडर असते ती वापरा आणि त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालू शकता. मसाला घालून झाला की गॅसची फ्लेम लो करायची आणि याला चांगले परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला घालताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे आपण जी लाल मिरची पावडर घातलेली आहे ती करपणार नाही. आता यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो सर्व घालून घेऊयात. याला चांगले मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हा मसाला चांगला दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपण ओलं खोबरं वापरलं आहे. तर यामध्ये मी मसाल्याच्या भांड्यातीलच थोडंसं पाणी घातलेलं आहे, अगदी दोन चमचे घातलेलं आहे. याला मिक्स करून घेऊयात आणि याला दोन ते तीन मिनिटे वाफ काढून घेऊयात. यावर तुम्ही झाकण ठेवून देखील हा मसाला शिजवून घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता दोन ते तीन मिनिटांमध्येच याच्यातील तेल आहे ते वेगळं होऊ लागलेलं आहे. याला मस्त असा कट येऊ लागलेला आहे. आता आपण यामध्ये जे चणा डाळ शिजल्यानंतर आपण पाणी बाजूला काढलं होतं ते घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही पोळी बनवताना चणा डाळ शिजल्यानंतर त्यातील पाणी फेकून देऊ नका, तर त्यापासून अशी चमचमीत अशी आमटी नक्की बनवून पहा. आता याला थोडे मिक्स करून घेऊयात. इथे मी दुसऱ्या गॅसवर देखील पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये आमटी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. आणि ही आमटी शक्यतो थोडीशी पातळच असते, खूप जास्त घट्ट करायची नाही. आता यामध्ये आपण आणखीन एक ग्लास चांगलं उकळलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. उकळलेलं पाणी घातल्यामुळे आमटीची चव आहे ती तशीच्या तशी राहते, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता याला मिक्स करून घेऊया. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. ही आमटी थोडीशी पातळच असते. आता आमटी आपण शिजवून घेणार आहोत, त्यामुळे थोडीशी जाडसर होऊ शकते. इथे मी पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि या आमटीला मीडियम गॅसवरती चांगली उकळी येईपर्यंत वाट पाहूयात. इथे या कटाच्या आमटीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आमटीला उकळी यायला सुरुवात झाली की यावर झाकण न ठेवता गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण न ठेवता याला असेच पाच ते सात मिनिटं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे याला चव मस्त येते. यावर हा जो फेस आहे तो काढून टाकायचा नाही. आता आपण यामध्ये एक सिक्रेट वस्तू घालून घेणार आहोत, तो म्हणजे गुळाचा खडा. गुळाचा खडा घातल्यामुळे ही आमटी एकदम मस्त अशी तयार होते. तुम्ही नक्की बनवून पहा. आणि यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घ्यायची आणि याला मिक्स करून घ्यायची. गुळाचा खडा वापरल्यामुळे याची चव गोडसर होत नाही, पण तरी देखील याची चव मात्र नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही नेहमी कटाची आमटी बनवत असाल तर त्यामध्ये गुळाचा खडा नक्की वापरून पहा आणि त्याची चव कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याला मी कोथिंबीर घालून चांगले मिक्स केलेले आहे आणि आणखीन दोन ते तीन मिनिटे असेच लो गॅसवरती आमटी उकळून घेऊयात. इथे आपली ही कटाची आमटी एकदम झणझणीत चमचमीत अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि येत्या होळीला पुरणपोळीसोबत ही कटाची आमटी नक्की बनवून पहा. Priyanka's kitchen ला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका झणझणीत चमचमीत अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.